नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगुरी धामणगाव तालुका शिवसेने जिल्हाप्रमी आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे सर्व शेतकऱ्यांना सतर्क म्हणून हे अंदाज देत आहे राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास सांगायचं झालं तर सहा तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्या पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो हा तातडीचा मी म्हणतो सांगतो राज्यामध्ये सात मे पासून ते अकरा मे दरम्यान वादळी वाऱ्यासह विजेसह काही ठिकाणी गारपिटीसह पाऊस येणार आहे अवकाळी पाऊस पडणार आहे रानातून पाणी बाहेर निघणार असा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा विजा असणार आहे गारपीट देखील होणार आहे वारा देखील असणार आहे म्हणून स्वतःची काळजी घ्यावी त्याच्यानंतर सात ते अकराच्या दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे वडे नाले वाटील असा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्यासाठी हा पाऊस चांगला राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे खूप मोठा पाऊस असणार आहे पश्चिम महाराष्ट्राचा शेतकऱ्याला उसासाठी चांगला ठरणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येत त्याच्यानंतर कोकणात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे आतापर्यंत यावर्षीच्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे मेमध्ये सगळ्यात मोठा पाऊस सात ते अकराच्या दरम्यान असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्य उत्तर करो उत्तर महाराष्ट्रात देखील हा चांगला पाऊस पडणार आहे कांदे काढणे चालू आहे शेतकऱ्यांनी सात तारखेच्या तुम्ही तुमचे कांदे झाकून ठेवा कारण की आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान जोरात पाऊस पडणार आहे शेतातून पाणी बाहेर निघणार आहे असा पाऊस असणार आहे काही काही ठिकाणी गारपीट देखील होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा वारा देखील सुटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात याचा मुंबई देखील पाऊस असणार आहे त्याच्यानंतर मुंबईला देखील पडणार आहे नाशिक सगळीकडे पाऊस असणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा आता राज्यात एकंदरीत परिस्थिती सांगायच झाली तर राज्यात सात ते अकराच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात सातला एकीकडे आठला दुसऱ्या भागात नऊला दुसऱ्या भागात दहाला तिसऱ्या भागात आणि अकरा तारखेला चौथ्या भागात असा दररोज एका भागात पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात यायचा देशात एकंदरीत परिस्थिती वेगायचं झालं तर देशामध्ये आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक केरळ छत्तीसगड या भागात देखील म्हणजे पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे त्या भागात मधं मुसळधार पाऊस पडणार आहे तिकडं मुसळधार पडणार आहे म्हणून त्याचा असा आपल्या महाराष्ट्रावर पाऊस येणार आहे म्हणून अंदाज लक्षात यायचा यावर्षी परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी देखील पावसाळा चांगला होणार आहे जूनच्या शेवटच्या आठवड्यात पिणेयोग्य पाऊस राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद